आता मला सांगा, याच महाराष्ट्रामध्ये 1 लाख महिला लापता आहेत. पुन्हा शिवाजी महाराजच्या नावावर तुम्ही मतं मागणार? लाडकी बहीण योजना आणली तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेब, फार नम्रपणे मी तुम्हाला प्रश्न करतोय, नैतिकता शिल्लक असाल तर याचं उत्तर तुम्ही द्यावं. 1500 रुपये तुम्ही लाडकी बहिणीला देत आहात, या महाराष्ट्रातल्या 1 लाख लाडक्या बहिणी लापता आहेत, त्याचा शोध कधी घेणार हे महाराष्ट्राला सांगा. अरे, स्त्रीचं संरक्षण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याचं भूषण. मी महाराष्ट्रातला मुस्लिम आहे, तुम्हाला वाटत असेल मी प्रेमापोटी बोलतोय, माझं मान्य करू नका, पण मोगलांचा इतिहासकार काफी खान म्हणतो की मी स्वतः शिवाजी महाराजाला माझा शत्रू समजतो, पण शिवाजी महाराजाबद्दल हे सत्य स्वीकारावंच लागल की शिवाजी महाराज शत्रूच्या आई बहिणीचं रक्षण आपल्या आई बहिणीपेक्षा जास्त करायचे. तो आपल्या पुस्तकात लिहितो की एखादी स्त्री युद्धस्थळी सापडली, तिला सोडवण्यासाठी जर त्याच्या कुटुंबातला कोणी व्यक्ती आला नाही तर शिवाजी महाराज त्या स्त्रीचं रक्षण स्वतः करायचे, स्वतः, आपल्या सैनिकाला नाही सांगायचे. हे छत्रपती शिवाजी महाराज. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे दगलबाज शिवाजी आपल्या पुस्तकात लिहितात, छत्रपती शिवाजी महाराजांचा सक्त आदेश होता की युद्धामध्ये मस्जिद असो किंवा चर्च असो, धार्मिक स्थळाला इजा होऊ नये, स्त्रीला अपवित्र केलं जाऊ नये आणि एखादी कुराणाची प्रत जर मस्जिदमध्ये युद्धामध्ये सापडली तर आदरानं चुंबन घेऊन त्याला मुस्लिम मावळ्याला द्यायचं. हे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे. हे का सांगण्यात येत नाही? आज शिवाजी महाराजाला कोणी हिंदूचं कोणी मुसलमानाचं असं सांगायचा प्रयत्न करते. बांधवांनो, मी जेव्हा शिवचरित्र वाचलं तर तेव्हा मला कळालं की शिवाजी महाराज कोण्या धर्माचे नाही, कोण्या जातीचे नाही, शिवाजी महाराज मानव जातीचे आहेत.